श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ते म्हणजे नागपंचमीच्या वेळेला जो भावाचा उपवास केला जातो तर हा उपवास आपण कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, तसेच उपवासाला काय खावे काय खाऊ नये, या दिवशी महिला ज्या आहेत तर त्यांनी एकतरी झोका का घ्यावा, हातावरती मेहंदी का काढावी, तसेच कोणत्या गोष्टी या दिवशी चुकूनही करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता श्रावणातला पहिला सण म्हणजे ही नागपंचमी असते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमी. नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे वेगळे आहे. या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया तर या आठ नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक म्हणजे नाग आहे. तसेच श्रीविष्णूंचे प्रतीक म्हणून सुद्धा या नागाकडे पाहिले जाते. श्रावण हा शिवांची उपासना करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित असतो. तसेच या महिन्याला आपण सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखतो. तसेच श्रावण महिना जो आहे तर तो निसर्गाशी सुद्धा अतिशय संबंधित आहे, कारण या श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो सुद्धा हिरवळलेला असतो. ही सृष्टी सुद्धा हिरव्या रंगाने सजलेली असते. तसेच या महिन्यामध्येच नागपंचमी येत असते, त्यामुळे नागपूजेला सुद्धा विशेष असे महत्त्व असते. तर या नागपंचमीच्या वेळेला भावाचा उपवास जो आहे तर तो सुद्धा केला जातो. हिंदू धर्मातील प्रत्येक परंपरा, प्रत्येक सण किंवा प्रत्येक उत्सव जो आहे तर तो आपल्याला काहीतरी शिकवण जी आहे तर ती देऊन जात असतो. नागपंचमीच्या दिवशी सुद्धा नागांची विशेष रूपाने पूजा केली जाते, यामुळे नागदेवतेचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तसेच या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात, मोक्षप्राप्ती होते. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू आणि कालसर्पदोष तर यांच्या वाईट प्रभावापासून मुक्ती देत असते. म्हणजे तुम्हाला जर राहू दोष असेल किंवा केतूचा त्रास असेल, कालसर्पदोष असेल तर अशा व्यक्तींनी आवर्जून नागदेवतेची पूजा या दिवशी करायची आहे.
तसेच नागदेवतेच्या पूजेसोबतच आपण भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा या दिवशी करत असतो. नाग आणि शिव तर यांचे एक विशेष नाते आहे. भगवान शिव जे आहेत तर ते नेहमी आपल्या गळ्यामध्ये वासुकी नाग धारण करतात. त्यामुळे नागांची पूजा केल्यामुळे आपल्याला भगवान शिवांचे सुद्धा आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. या दिवशी नागदेवतेला दुधाने अभिषेक घालणे हे सुद्धा अत्यंत पवित्र मानले जाते. वेगवेगळ्या राज्यामध्ये या नागपंचमीची पूजा करण्याची जी पद्धत आहे तर ती वेगवेगळी आहे. तर आता भावाचा जो उपवास केला जातो तर हा उपवास कधी केला जातो तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे जो चतुर्थीचा दिवस आहे तर या दिवशी हा जो उपवास आहे तर तो केला जातो. श्रावणामध्ये ही नागपंचमी येत असते. तसेच बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत तर त्या या उपवासाला भावाचा उपवास म्हणून सुद्धा ओळखतात. तर हा भावाचा उपवास जो आहे तर याला अधि अतिशय असं महत्त्व आहे. श्रावणातील पहिला सण म्हणजे ही नागपंचमी आणि या दिवशी नवीन वस्त्रसुद्धा परिधान केले जाते, सौभाग्य अलंकार घातले जातात आणि नागदेवतेची पूजा ही सुद्धा केली जाते. आता आदल्या दिवशी आपण जो उपवास करतो तर या दिवशी उपवासाचे पदार्थ खायचे आहेत, परंतु यामध्ये आपल्याला भगर ज्याला आपण वरी म्हणतो तर हे मात्र खायचं नाही. त्यासोबतच उपवासाच्या पदार्थामध्ये आपल्याला तळलेले पदार्थ खायचे नाहीत, खाताना आपल्याला गरम पदार्थ खायचे नाहीत. लक्षात घ्या, पदार्थ सर्व आपल्याला थंड झाल्यानंतरच खायचे आहेत. चहा कॉफी पिणे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. तसेच आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे, साधे मीठ वापरायचे नाही. तर ही काळजी घेऊन आपल्याला हा जो उपवास आहे तर तो करायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता या वर्षीची नागपंचमी जी आहे तर ती कधी आहे तर नऊ ऑगस्टला आहे. नऊ ऑगस्टला शुक्रवारी ही नागपंचमी आहे, त्यामुळे भावाचा उपवास जो आहे तर तो आठ ऑगस्टला गुरुवारी असणार आहे. नागपंचमी जी आहे तर त्याच्या आदल्या दिवशी हा उपवास असतो, त्यामुळे आठ ऑगस्टला हा उपवास जो आहे तर तो असणार आहे. गरुड पुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी नाग नागिन आणि त्यांची पिल्ले तर असे चित्र काढून त्या चित्रांची पूजा जी आहे तर ती केली जाते. त्या चित्राला आघाडा, दुर्वा, फुले अर्पण केली जातात. लाह्यांचा, दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. काही भागामध्ये या दिवशी म्हणजे भावाचा उपवास ज्या दिवशी करतात त्या दिवशी आणि नागपंचमीच्या दिवशी तर असे दोन दिवस वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. या सणाला गव्हाची खीर आणि चण्याची डाळ तर या नैवेद्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि भावाच्या आयुष्यामध्ये आपल्या सर्व काही चांगले व्हावे तर म्हणून हा उपवास केला जातो, म्हणजे खास करून आपल्या भावासाठी हा उपवास केला जातो. ज्यांना कोणाला भाऊ नाही तर नागदेवतेला भाऊ मानून हा जो उपवास आहे तर तो केला जातो. आता यामागे सुद्धा एक कथा आहे. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. आपल्या भावाच्या मृत्यूच्या दुःखात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्येश्वरीला आपला भाऊ नागाच्या रूपात दिसला.
तिने नागदेवतेला भाऊ मानले तेव्हा नागदेवतेने वचन दिले की जी बहीण भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिचे रक्षण मी करेन. त्यामुळे या दिवशी नागांची पूजा जी आहे तर ती केली जाते आणि नागदेवतेला भाऊ मानले जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी सर्व नागामध्ये देवतत्व प्रकट असते, त्यामुळे या दिवशी नागाची पूजा करणे लाभदायक असते. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान केल्यामुळे आनंद व चैतन्याच्या लहरी ज्या आहेत तर त्या कार्यरत होतात. त्यामुळे या दिवशी ज्या सौभाग्यवती आहेत तशाच कुमारिका आहेत तर त्या आवर्जून नवीन वस्त्रसुद्धा परिधान करत असतात. भावाच्या उन्नतीसाठी, भावाच्या प्रगतीसाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. आणि जी स्त्री नागपंचमीला नागाच्या चित्राचे किंवा नागाच्या आकृतीचे पूजन करते तर तिला शक्तितत्व प्रदान होत असते असे सुद्धा मानले जाते. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजेच सगुण रूपातील भगवान शिवांची पूजा केल्यासारखे असते. वातावरणातील आकृष्ट झालेल्या लहरींचा प्रभाव हा वर्षभर राहतो असेही सांगितले जाते. नागपंचमीला नवीन वस्त्र का घालतात तर जेव्हा सत्येश्वरीच्या भावाचा मृत्यू झाला आणि तिचा शोक पाहून नागदेवतेने तिला नवीन वस्त्र आणि नवे दागिने दिले आणि ते तिने परिधान करण्यास सांगितले, तर हे पाहून सत्येश्वरी जी आहे तर ती समाधानी झाली. तसेच या दिवशी स्त्रिया हातावरती मेहंदीसुद्धा काढतात, कारण सत्येश्वरीला वाटले की नागदेव जे आहेत तर हे तिला सोडून जातील, जे तिचा भाऊ सत्येश्वराच्या मृत्यूवेळी तिला तिच्या दुःखामध्ये साथ देण्यासाठी होते. त्यामुळे सोडून जाण्याच्या भीतीने सत्येश्वरीने नागदेवतेकडून वचन मागितले की तुम्ही मला सोडून जाणार नाही. तेव्हा सत्येश्वरीच्या हातावरती वचन देताना काही चिन्हे उमटली आणि याचे प्रतीक म्हणूनच या दिवशी भावासाठी हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढली जाते. नागपंचमीच्या दिवशी एक तरी झोका घेतला जातो, ज्याला मानाचा झोका म्हणतात. त्यामागे काय कारण आहे तर सत्येश्वराच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागदेव दिसले नाहीत म्हणून ती सैरभैर झाली आणि जंगलामध्ये भटकू लागली. तेव्हा ती झाडाच्या फांद्यात अडकून पडली. त्यानंतर नागदेवांनी तिला समोर येऊन सत्येश्वराच्या रूपामध्ये दर्शन दिले. मग ती खूप आनंदी झाली आणि झोके घेऊ लागली. अशी मान्यता आहे की हा झोका जसा जसा वर जातो तस तशी आपल्या भावाची उंच उंच प्रगती होते आणि जसा जसा हा झोका खाली येतो तसे तसे भावाच्या आयुष्यातील दुःखे संकटे जी आहेत तर ती दूर होतात आणि म्हणूनच नागपंचमीला स्त्रिया झोका खेळतात. या दिवशी आपण नागदेवतेची आणि भगवान शिवांची पूजा केल्यामुळे त्यांची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत तर तळण तळू नये, विळी आणि चाकूने चिरू नये, तसेच गरम जेवण जे आहे तर ते जेवू नये. म्हणजे उपवासाचे पदार्थ जरी असतील तरी आपल्याला थंड झाल्यावरच ते खायचे आहेत. कोणाशी वादविवाद करू नये, पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये, तर या गोष्टीसुद्धा पाळायच्या आहेत.